ए म्हणजे काय होतंय? कोणाला?
गाईला.
होणार आहे. जा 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 जा.
ठीक.
हम्म?
होय, सगळं झालं कधी.
मित्रांनो, मी फर्स्ट टाइम बघतोय कसं म्हशीला बाळवतोय. तू किती वेळा बघितले? मी फर्स्ट टाइम बघतोय खरे.
बसून का दिली नाही? उठली.
तर मित्रांनो, या गायला 9 महिने 9 दिवसाच्या आधीच एक 10-15 दिवसच गाई यायला झालती. त्यामुळे तिला एवढ्या जणांनी म्हणजे बाळ बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, कारण त्याचं पोटात मेलं तर गाईचा पण मरण्याचा धोका असतो. डॉक्टर पण आलते, डॉक्टरांनी ओढून म्हणजे ते म्हणले आता आपल्याला ओढूनच काढावं लागलं, ह्यात काय पर्याय नाही आहे आणि गाईलाही ताप देणार आहे असं यांचं म्हणणं होतं. तर पाय आणि असे पण पाय लय मोठे होते, डॉक्टरांनी सांगितलं. डॉक्टर पण वाटतं ते नाही का, ते लाल शर्टवाले डॉक्टर आहेत. मग सगळेजणं फुल 5-6 जणं. मग मी पण म्हणलं जाऊ द्या नाही का, आपण पण मदत करावं जरा बघू. मला पण लय धडधाड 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 होत होतं, काय होतं आणि काय नाही. कारण गाईमध्ये तर लाख लाख रुपयाचा तोटा सहन करणं सोपं नाही शेतकऱ्याला. तर मग आम्ही सगळ्यांनी वडाय चालू केलं. जर मी वड
हे धरणीची आन तुला जीवाचं रान करतो, पेटून राहा.
कॉंग्रॅच्युलेशन, 5 किलो मटण आणा आता. गाव जेवण घालायचं नाही का? मग.
कारवड झाली. पैसा ही पैसा आहे. तर मित्रांनो, झोप झाली माझी, आता 4 वाजले उठलोय. तर आज होळी आहे, तर होळीचा आता नाही का काय काय गोळा करायचे, आता आम्ही तयारी करतोय होळीची. पोळ्या फेळ्या हे करणार आहेत. आता कुठे गेले बघतो, तुम्हाला दाखवतो. ए बरे ए हे परे काय करते? हा ऐकूया ना,
सारून घ्यायचंय,
कशाला
पोळी करायची आता.
आता करायची का?
6 वाजता तवर वाळतंय ना हे.
पाणी मारून घेते का? आणि मग शेणात बोट कोण घालायचं, आता हात कोण घालायचं?
तुम्ही मग
ते मी येतं सारा होतं तुला
सगळं येतं मला,
काय येतं?
सगळं येतं, सगळं सगळं.
कशी मजा येते होय का? आमटी करायला मजा येते, बाजार आमटी
खायची का बाजारात?
तूच घे वास. कस काय सुगन?
त्याच्यात म्हणा थोड्या वेळाने बघू तवा. आता काढलेलं आहे, त्यात पाणी नाही येत पण.
अय चकले चकले कर की पाटा पाटा येत ना काय नाही ला,
होय, मग हे कुणी केलंय?
नुसतं पाणी ओतलं काय केलंय
हा
त्या बड्डे. अय काय बने
मटणाची पार्टी का? होय, तुझ्याकडनं पाहिजे, आत्याच्या आत्याकडं आहे. मग जेव्हा येऊ का?
मटणच खात नाही पण ती. होय
कोंबडी खाते कोंबडी.
हायब्रिड आहे, हायब्रिड
आपली कोंबडी.
चकलीच हायब्रिड आहे न काय आहे? होय
होय.
आता तुला उचलून नेणार आहे मी,
खाऊन टाका, खाऊन.
नेऊ का तुला? हा दीदीला हाणतो काय तू?
तोंडात बोट घालू नको.
कोणाला हाणतो ह्यो? कुठे आहे? चला काढ.
ड्रॅगन.
बघूनच घाबरते ती मला.
पाय पुस की ते कशाला तर नाही पुस.
का आहे ते?
ए टाकल्या.
टकलू टकलू.
काय काढायचंय का?
हॅपी होली लेवर.
कुठं वर का इथं? दाजी चला.
मित्रांनो, आता होळीची पूजा होत आहे. हॅपी होली. होळी का पेटवते सांग बरं? मला माहिती. होळी का पेटवते?
कोणाला माहिती?
कोणाला माहिती? होय, होळी का नाही माहित? त्या माकडा तर काय माहित असणार. ऐ माकडा, ऐ माकडा, माकडा टपुरे.
हा ना.
ऐ ए आजी, हो खो खो कुठं चढतोय हो ते. अशा प्रकारे आम्ही होळी साजरी करतोय आणि होळी पेटवतोय आणि बोंबल्याचा कार्यक्रम चालू होणार आहे आमचा आता. बारकी काटे आम्हाला बोंबलून द्या ना, स्वतःच बोंबलतात.
विजवतय. ती काठी फेकून दे.
किड्या.
अरे बोंबला.
हा बोंबला फिरा. अक्षरा बोंबल.
बुरी मोठ्याने रियांश.
बोंबला.
बोंबल की.
वीजलं का?
The next day.
होय, तुम्ही बोला की फोन करून.
नाही.
का बरं?
नाही, पाणी लावायचं नाही त्यात.
कुठे गेला म्हणा, कुठं फोमला फिरताय?
आधी कसं दणकट द्यायचं कुठे गेलं, आता बी दणक द्यायचं कुठे गेलं.
होय.
बारके पण दणक देतो.
चाल धोडा नसताना काय बारकं बरं ऐकून घेत.
बारकं.
शिव दिल्या तरी गबस.
ओ धरा.
कोणाला लावला नीट बघ. पप्पा लावशील देशील.
ती तरी काय लावती पप्पाला?
लावते न तिला काय घाबरते.
वडाय कुठतरी.
हॅलो.
लय बाया नाही लागायच्या बाई.
तू खाते का बरे पान पिन?
नाही बाय, तसलं काय नाही तिला आवडत.
खाती पान खातीन मग.
माझ्या देव तर नाही बाय, शाळेत फिरता तर नव्हतं का.
शाळेत कुठलं खाते आता खाते.
ये फंस गया सीएम।
खाते तिथं घरी.
होय, घरी काय.
ए, चुना लावलो खातीन.
आणत
होय होय.
सासू बांधते का आता?
हं?
हं?
नाही म्हणत.
नाही.
कशाला म्हणते ती?
जरा म्हातारी झाली की हाणायची.
एकमेकाच्या डोक्यात दगड घालायची. होय, कळून काढायची सगळी एकदाच.
रंगपंचमी खेळल्या खेळती.
तुला तसलं चॉकलेट पण आवडतं ना? चॉकलेट पण.
तुला पाहिजे का पण खायचे काय?
ज्या छकुलीला आवडत असेल.
ते पान संपलंय, त्यात पिवळं पडलंय पार.
तिथं उन्हाळ्यात पाणी लय म्हातारी.
हा की 2-3 दिवस जाते अजून. याक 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 खातो आपलं कवा तोंड उघडं करतो.
1 hour later.
काय झालं? काय झालं काय?
काय नाही, काय नाही.
मी
नेमकं होतंय काय तीच कळणार मला तर आता.
तर मित्रांनो, आम्ही दवाखान्यात आलतो. त्या नर्सने असं हळूच इंजेक्शन दिलं. दुखतंय का इथं?
लय दुखतंय, ऐकायला गप्प बस.
लगा इंजेक्शन दिले, किस घेतली ते. तोंड का आंबट करतोय पण असं?
ऐकायला गप्प बस तू.
ए बर्फ आणू, बर्फ हे आण रे ते बर्फ आण ना, घे ना ती.
आमचा
ए देऊ का बर्फ? आणू का? घालू का?
आतला का गप्पा गेला का?
काय का पण झालंय काय तुला मुळव्याध? कुठला आजार आहे हा?
कॉम आलाय मला.
<laughs> नक्की किती आले तर?
लगा काय? किती ठिकाणी आले होते?
काय आलं श्रीके?
इंजेक्शन जबर दिलं आहे.
मस्त वाटलं का इंजेक्शन घेताना?
एक नंबर, एक नंबर फिल यावंच लागतंय.
एक <laughs> कुठे यावं लागते? पाटील हॉस्पिटल यावंच लागतंय.
पाटील हॉस्पिटल यावंच लागतंय. क्वालिटी एक नंबर.
क्वालिटी एक नंबर आहे. कशाची?
आणि दुखतंय, आणि दुखतंय, आणि दुखतंय.
हा, उद्या येऊ, उद्या अजून एकदा येऊ. होय.